धर्म तिरंगा, कर्म तिरंगा, चराचरात तिरंगा, घराघरात तिरंगा, सत्य तिरंगा, नित्य तिरंगा, हर घर तिरंगा, हर मन तिरंगा. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट आपण आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा दिवस स्वातंत्र्यासाठी प्रदीर्घ लढ्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश राजवटीपासून भारताच्या मुक्तीची आठवण करून देतो. ज्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण दिले आणि आज आपल्या देशाची अथक सेवा करणाऱ्यांचा आज आपण सन्मान करूया. त्यांचे शौर्य आणि समर्पण भावी पिढ्यांना प्रेरणा देते. आपल्या राष्ट्राचा पाया रचणाऱ्या त्याग आणि चिकाटीच्या मूल्यांची आठवण करून देतात. आपल्या देशाला मिळालेले हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. भगतसिंग, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, लाला लजपत राय, लाल बहादूर शास्त्री आणि लोकमान्य टिळक यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मोठी भूमिका बजावली. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा. चला, आपल्या भूतकाळाचा सन्मान करूया, वर्तमान साजरे करूया आणि एकत्र उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करूया. सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.